हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पितरांची काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहेत, तर त्याविषयी आपण सर्व माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर अक्षय तृतीया म्हणजे अक्षय या शब्दाचा अर्थ असा होतो की त्या वस्तूचा, त्या गोष्टीचा कधी न नाश पावणारी वस्तू म्हणजे त्याला अक्षय म्हटले गेलेले आहे. तर आपण जे बी अक्षय तृतीयेच्या दिवशी करतो पूजा अर्चना, तर त्याचा कधीही नाश पावत नाही. म्हणून या दिवशी लोक जे आहेत तर भरपूर प्रमाणामध्ये सोने, चांदी अशा वस्तू खरेदी करत असतात आणि चांगल्या वस्तूसाठी, चांगल्या गोष्टींसाठी किंवा चांगल्या कामांसाठी या दिवसाचा मुहूर्त म्हणून एक निवडत असतात. कारण साडेतीन मुहूर्तांपैकी हा एक पूर्ण मुहूर्त आहे, जेणेकरून या दिवशी कोणतेही चांगले कार्य तुम्ही जर सुरुवात केले तर त्या कार्याचा कधीही ते नाश पावत नाही. म्हणून तर या दिवशी आपल्याला आपण पितरांची देखील पूजा करत असतो. तर या दिवशी पितरांची जर तुम्ही काही गोष्टी पाळल्या, काही नियम पाळले, काही उपाय केले, काही सेवा केल्या तर या दिवशी पितर तुमच्यावरती खूप खुश होऊन अगदी भरभरून आशीर्वाद देत असतात. हे पहा की आपल्या जीवनामध्ये आपल्याला काही अडीअडचणी येत असतात. तर असे म्हटले जाते की पितृदोष असला म्हणजे अडीअडचणी कामामध्ये आपल्याला भासत असतात. तर पितृदोष म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर कायद्याने अंतिम संस्कार केले नाहीत किंवा त्या व्यक्तीचा अकाली मृत्यू झाला तर त्या व्यक्तीशी संबंधित कुटुंबाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. हे केवळ एका पिढीतून नाही तर पिढ्यानपिढ्या हा जो पितृदोष आहे तर तो तसाच असतो, जोपर्यंत आपण त्यावरती काही सेवा, काही उपाय करत नाहीत. तर पितृदोषाची लक्षणे काय? तर जसे काही कुणाला मुलबाळ नसणे, हमेशा कोणताही व्यवहार करताना तो तोट्यात असणे, कुटुंबात मतभेद असणे किंवा आजारी पडणे आणि काही केल्या घरातले जी मुले असतात, मुली असतात त्या अववि अविवाहित राहणे किंवा काही अपघात घडणे. तर असे जे प्रकार असतात म्हणजे थोडक्यात काय, आपण आपल्या जीवनामध्ये कोणतेही कार्य जर करायला गेलो तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही. तर त्यासाठी आपल्याला काही या दिवशी उपाय करायचे आहेत. तर हे जे पितृदोष आहे तर या पितृदोषातून आपल्याला मुक्त होण्यासाठी आपल्याला काय उपाय करायचे ते आज आपण पाहूया. तर सर्वप्रथमतः म्हणजे या दिवशी आपण पितरांची सेवा करायची आहे आणि या दिवशी आपण पितरांच्या नावाने केळी पूजन देखील करतो आणि तर्पण अर्पण देखील केले जाते. तर परंतु या दिवशी याशिवाय आपल्याला जे पितृसूक्त आहे ते पितृसूक्त आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. त्यानंतरून आपली पूजा अर्चना झाल्याच्या नंतरून आपल्याला हे पठण करायचं आहे. म्हणजे काय, आपण सर्व केळी पूजन वगैरे केलं आणि पुरणपोळीचा, आंब्याच्या रसाचा ज्यावेळेस आपण नैवेद्य दाखवतो त्यानंतरून आपल्याला अगदी आपल्या पितरांना तृप्त करून झाल्याच्या नंतरून आपल्याला हे पितृसूक्त हे वाचायचं आहे. त्यानंतरून म्हणजे पितरतुष्टीकारक जे पितृसूक्त असतं, पितरतुष्टीकारक पितृसूक्त, तर याचे देखील आपल्याला पठण करायचे आहे. या पठणाने आपले पितृ अगदी भरपूर खुश होतात. त्यांना त्यांच्या जी याच्यामधून आहे, काय म्हणतो आपण, जे फेऱ्यामधून आहे तर मुक्तता मिळते. त्यामुळे आपण हे पठण नक्की करायचं आहे. त्यानंतरून आपल्याला जी आहे तर हार जी आहे फुलाचा हार आपल्याला त्यांना अर्पण करायचा आहे. तो तर तुम्ही रोज अर्पण करू शकता, रोज फुलाचा हार तुम्ही अर्पण करू शकता, परंतु रोज आपल्याच्याने होत नाही तर कमीत कमी या दिवशी फुलाचा हार वगैरे तुम्ही घेऊन यावा. कारण तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर पितरांचा फोटो दक्षिण दिशेला लावायचा आहे. यासोबत रोज पुष्पहार आपल्याला अर्पण करून त्यांचे स्मरण करायचे आहे. आणि त्यानंतरून आपल्याला दुपारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचे आहे. यासोबतच फुले, अक्षत, दूध, गंगाजल आणि काळे तीळ आपल्याला अर्पण करून पितरांचे स्मरण करायचे आहे. आणि त्यानंतरून म्हणजे काय, हे पिंपळाच्या झाडाला ज्यावेळेस आपण जल अर्पण करण्यासाठी जातो त्या जलामध्ये तुम्ही फुले, अक्षत, दूध, गंगाजल आणि काळे तीळ तुम्ही त्याच्यामध्ये मिश्रित करून मग ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. त्यानंतरून रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला आपल्याला दिवा लावायचा आहे. जर तुम्ही रोज जाळू शकत नसाल तर पितृपक्षातील समजा पितृपक्षातील एक जो दिवस असते एक महिनाभर, तर त्यावेळेस आणि अक्षय तृतीया आणि प्रत्येक अमावस्येला आपल्याला हा जो दिवा आहे नक्की लावायचा आहे. तर त्यानंतरून पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी गरीब मुलींचे आपल्याला लग्न लावायचे आहे. वैवाहिक जीवनात कोणाची मदत केल्याने पितृदोषातूनही सुटका होते. कारण ह्या जी गोष्टी आहेत तर ह्या जर आपण केल्या तर आपल्या भवितव्यासाठी, आपले सगळे काही कामं नीटनाटके पार पाडण्यासाठी ह्या आपल्याला भरपूर उपयोगी ठरतात. त्यामुळे हे जे छोटे मोठे जे उपाय आहेत तर हे आपण नक्की केले पाहिजेत आणि सेवा देखील आपण नक्की केले पाहिजे. जे पितृसूक्त आणि पितरतुष्टीकारक पितृसूक्त जे आहे तर हे आपण फक्त अक्षय तृतीयेलाच नाही वाचायचं, तर प्रत्येक अमावस्येला जर तुमच्याच्याने शक्य होत असेल तर तुम्ही डेली देखील वाचू शकता. परंतु जर तुमच्याच्याने डेली नाही झाले तर प्रत्येक अमावस्येला आणि पितरपाठामध्ये आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी हे तुम्ही नक्की पठण करायचं आहे, कारण पितरपाठामध्ये देखील हा आपल्या पूर्वजांच्या पूजेचा सेवेचा दिवस असतो. अमावस्येचा एक दिवस आणि आपला हा अक्षय तृतीयेचा एक दिवस. तर या दिवशी आपल्याकडून आपल्या हातून जेवढी होईल तेवढी पूजा करायची आहे. आणि अक्षय तृतीया हा एक आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसाठी समर्पित देखील आहे. तर या दिवशी आपल्या हातून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील आपल्याला सेवा करायची आहे, कारण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केल्याने देखील आपले पितर खूप खुश होतात, पितर देखील आशीर्वाद देतात आणि श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी देखील आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. सदा सर्वदा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी नांदत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कशाचीही कमी भासत नाही. आणि या पद्धतीने आपल्याला पूर्वजांची सेवा करायची आहे, काही उपाय करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.